नाकाने कांदे सोलणारे, तावातावाने बोलणारे ajitpawar कुठे फिरतायत? कुंडमळा पूल दुर्घटनेवरून संजय राऊतांचा प्रहार. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा गावाजवळ रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून अठरा जण गंभीर जखमी झाले आहेत. एन डी आर एफच्या पथकाने अद्यापर्यंत एक्कावन्न जणांचे प्राण वाचवले आहेत. दरम्यान काही नागरिक अजूनही बेपत्ता असल्याची माहिती समोर येते. या घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की काल मावळमध्ये पूल कोसळला, पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले. माझा प्रश्न अजित पवारांना आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar आहेत. अनेक वर्षांपासून आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकारसुद्धा. मी आणि पुणे जिल्हा कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून जबाबदारी आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? तेथील आमदार सुनील शेळके यांना अजितदादा घेऊन फिरतात. त्यांच्या निवडणुकीत मोठा खर्च त्यांनी केला. एक दोन कोटीचं पूल गेल्या अनेक वर्षांमध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान कामांमध्ये झोपलेले असतात. मोठ्या बिल्डरांची कामे, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामे यात पालकमंत्री जागे असतात, असा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला. संजय राऊत यांनी पुढे म्हटलंय की काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण हे अजितदादा पवार यांनी सांगायला हवं. काल तो पूल कोसळला, लोक वाहून गेले आणि मेले. ajitpawar कालपासून काही बोलण्याचं मी पाहिलेलं नाही. एरवी मोठ्या मोठ्या आणि तावातावाने ते बोलत असतात, त्यांची जबाबदारी नाही का? पालकमंत्री कुठे फिरत आहात, तुम्ही काय करत आहात, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे.
त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात झाली की हा जो कुंडमळा भाग आहे मावळमधला, त्यातला इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, वाहून गेला, जुना पूल होता. आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही. लोक वाहून गेले. त्या पुलावर शंभर पेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले. काही लोक सापडले, काही लोकांना वाचवलं. पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहेत. विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही.
माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय ajitpawar आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं. मग त्यांना हा पूल जुना झालाय आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, ज्याला घेऊन ते फिरत असतात, ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, कोट्यावधी. पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि ही मोठे बिल्डरांची कामं, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात, बाकी झोपलेले असतात. काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे. कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झाले आहेत, किती? त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे मंजूर केले आहेत कागदावर. मग पूल का नाही झाला? पैसे गेले कुठे? मंजूर झालेले पैसे गेले कुठे? पैसे मंजूर झालेत ना, बाकी सगळ्या गोष्टींना पैसे मिळत आहेत, मतं विकत घ्यायला मिळत आहेत, आमदार खासदार विकत घ्यायला कोट्यवधी रुपये मिळत आहेत, निवडणुकीमध्ये मिळत आहेत, लाडक्या बहिणींची मते विकत घ्यायला पैसे मिळत आहेत. पण काल चाळीस एक लोकांचे जे बळी गेले एका पुलामुळे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.